दादा, या राज्यामध्ये महिलेला फरफटत नेलं, गाडी तिच्यावर मुद्दामून घेण्यात आली आणि अजूनही तिच्यावर अटेम्प्ट टू मर्डर नाही.
आपण बसून घ्या.
काल या व्यक्तीला तिला बेल त्याला बेलवर सोडण्यात आलं.
त्या औचित्यावरच बोलतायत, औचित्यावरच बोलतायत. राणे साहेब,
की स्टेटमेंट पण SIT मध्ये घेण्यात येत नसेल तर शासनाने याच्यात दखल, एवढं काय आहे?
राणे साहेब, राणे साहेब, त्यांची हरकत आहे, त्यांची हरकत आहे.
एवढं काय आहे?
कधी उठून काही विचारू शकतो का अध्यक्ष महोदय? रेकॉर्डवरून काढून टाका पहिला, हे बरोबर नाही अध्यक्ष महोदय.
एक मिनिट, एक मिनिट.
दिग्गज मंत्री असल्या कारण एक दुसरा एक पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन या ठिकाणी मांडत आहे. 2 दिवसाखाली महाराष्ट्र राज्यात मुंबईमध्ये भारतीय जनता युवा मोर्चाचे पदाधिकारी अश्वजित गायकवाड हे MSRDC चे MD चे चिरंजीव पण आहेत. पण मला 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 माझा औचित्य एवढा मोठा नव्हता आणि एवढं काय. अध्यक्ष महोदय, ह्यांनी एका महिलेवर अत्याचार केला आणि त्या महिलेवर गाडी, त्या ठिकाणी गाडी फरफटत नेलं आणि गाडीने तिला फरफटत नेलं.
आपण औचित्यावर बोला, औचित्यावर बोला, औचित्यावर बोला. राणे साहेब त्या औचित्यावर बोलतायत, औचित्यावरच बोलतायत,
त्यामुळे त्या महिलेच्या SIT मध्ये दादा, त्या त्या महिले SIT मध्ये तिची स्टेटमेंट घेण्यात आली नाही.
औचित्यावरच बोलतायत ते, औचित्यावरच बोलतायत.
307 अटेम्प्ट टू मर्डर तिच्यावर तिने ती कंप्लेंट केलेली, पण तो त्याची पण नोंद झाली नाही आणि त्या कारणामुळे अश्वजित गायकवाडला काल बेल मिळाली.
ताई, आपण औचित्यावर बोला. आपण बसून घ्या, आपण बसून घ्या.
307 अटेम्प्ट टू मर्डर.
औचित्यावर बोला, औचित्यावर.
दादा, या राज्यामध्ये महिलेला फरफटत नेलं, गाडी तिच्यावर मुद्दामून घेण्यात आली आणि फरफटत नेलं आणि अजूनही तिच्यावर अटेम्प्ट टू मर्डर नाही.
आपण बसून घ्या.
काल या व्यक्तीला तिला बेल त्याला बेलवर सोडण्यात आलं.
त्या औचित्यावरच बोलतायत, औचित्यावरच बोलतायत. राणे साहेब त्या औचित्यावर बोलतायत.
कृपया करून महिलांवर जर आपल्या राज्यात असा अत्याचार होत असेल आपल्या पुरोगामी राज्यावर आणि असं जर तिची स्टेटमेंट पण SIT मध्ये घेण्यात येत नसेल तर शासनाने याच्यात दखल, एवढं काय आहे?
राणे साहेब, राणे साहेब, त्यांची हरकत आहे, हरकत आहे.
शासनाने हा दखल घ्यावी आणि ताबडतोब पुन्हा एकदा रिइन्व्हेस्टिगेशन
राणे साहेब, राणे साहेब,
अध्यक्ष महोदय, आता औचित्याचे मुद्दे सुरू आहेत. अध्यक्ष महोदय, अशा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन कधी विचारता येत नाही. मग आम्हाला इथे अध्यक्ष महोदय हे रेकॉर्डवरून काढून टाका. अध्यक्ष महोदय, जेव्हा आपण संधी द्याल तेव्हा त्या विचारू शकता. अध्यक्ष, कधी उठून काही विचारू शकतो का अध्यक्ष महोदय? रेकॉर्डवरून काढून टाका पहिला, हे बरोबर नाही अध्यक्ष महोदय.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट मी सांगतो, एक मिनिट मी सांगतो.
हे नियम आहे का?
आपण बसून घ्या, आपण बसून घ्या. सातपुते साहेब बसून घ्या. त्यांना त्यांचा औचित्याचा मुद्दा चालू आहे, औचित्याचाच मुद्दा रेकॉर्डवर येईल, बाकी रेकॉर्डवर येणार नाही. औचित्याचा मुद्दा येईल. औचित्याच्या मुद्द्यावर बोला आपण. ताई, आपण औचित्याच्या मुद्द्यावर बोला. झालं.
रेकॉर्डवर तुम्ही काढू नाही शकत.
सन्मान्य शेवटचा औचित्याचा मुद्दा सन्मान्य सदस्य सुनील टिंगरे.
Yeah.